नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा 31 डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर 31 डिसेंबर पर्यंत आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा 5000 होणार अथवा नाही, या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव $10 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. मी तुम्हाला वारंवार या ठिकाणी सांगत आलोय की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ही असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी 3.5 ते 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरची आहे. याच्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव जाण्याची शक्यता कमी आहे आणि गेला तर टिकण्याची शक्यता अजिबात नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 31 डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात मंदीचे नाही तर तेजीचे या ठिकाणी चान्सेस आहेत. आणि याच्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 31 डिसेंबर पर्यंत सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला 100% $10.5 प्रति बुशेल्स पर्यंत जाताना दिसेल. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावातील तेजी 100% देशातील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला रिफ्लेक्ट होताना दिसणार. सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी 4000 ते 4400च्या दरम्यान दिसत आहे. जर आपण या ठिकाणी विचार केला की महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशाचं असणारं शिल्पकार लाडक्या बहिणीसह सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे आणि यामुळे महायुती सरकार या ठिकाणी जेव्हा कॅबिनेटमध्ये पहिली मीटिंग घेईल त्यामध्ये लाडक्या बहिणीनंतर जो दुसरा निर्णय घेतला जाईल तो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा असेल. आणि याच्यामुळे 15 डिसेंबर नंतर देशातील बाजारामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीनची 4892 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी मोठ्या प्रमाणात हमीभावावर होताना दिसेल. आणि ही खरेदी वाढली की सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. याचबरोबर व्यापारी स्टॉक करणार तर ते पण महाग करणार, त्यामुळे तिथं पण आपल्याला सोयाबीनच्या भावाला आधार मिळताना दिसणार. मॉइश्चर कमी झाले म्हणून सोयाबीनचा भाव सुधारणार, त्याचबरोबर मिलवाल्यांना सोयाबीनची अत्यंत आवश्यकता, त्यामुळे सुद्धा सोयाबीनचा भाव वाढणार. आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावातील तेजी तर आहेच मित्रांनो. या सर्व अनुकूल कारणांमुळे आपल्याला 15 डिसेंबर नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसेल. ही सुधारणा देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाला 31 डिसेंबर पर्यंत साधारणतः 4300 ते 4800 दरम्यान पोहोचवताना दिसेल. पण माफ करा, तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्यासाठी मात्र जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्याची वाट बघावी लागेल. सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला 31 डिसेंबर पर्यंत 5000 होताना दिसणार नाही. म्हणून लक्षात घ्या की सोयाबीनचा भाव 4300 ते 4800 दरम्यान राहील, 5000 साठी वाट बघावी लागेल. विक्रीचा विचार करत असाल तर एवढा सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा भाव 4500च्या वर आला की त्यानंतर 15 डिसेंबर नंतर प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.